नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवत असतो, पण आता रोजच्या गरजेची आणि आपल्या आयुष्याशी निगडीत अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. म्हणजे कुलदैवत मान सन्मान, आपला ग्रामदैवत मान सन्मान, आपल्या वैयक्तिक अडचणी नेमकं कशामुळे येतात, या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे आणि खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी ना हा व्हिडिओ अवश्य बघा आणि सर्वांना इतरांना पण पाठवा. बघा, आता चैत्र महिना सुरू झालेला आहे. मराठी नववर्ष आपलं हे चैत्र महिन्यापासून सुरुवात होतं. पौर्णिमा झालेली म्हणजे जवळजवळ अर्धा चैत्र महिना आता संपलेला आहे आणि गावगावच्या यात्रा आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये कोणाची म्हसोबा देवाची यात्रा असते, कोणाची बिरोबाची यात्रा असते, कोणाची अजून मांगीर बाबाची असते किंवा त्या त्या गावचं जे जे ग्रामदैवत असतं, हनुमानाची यात्रा असते. अशा वेगवेगळ्या ग्रामदैवतांच्या यात्रा या काळात भरायला सुरुवात होत असते या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि बघा, जो गावातलं कोण कुटुंब असतात, कामानिमित्त शहरी भागात राहायला गेलेले असतात, ही शहरी भागातली कुटुंबसुद्धा यावेळेस यात्रेला आवर्जून येत असतात. पूर्वीच्या काळी बघा, आपण अगोदरच लहान असताना आम्हाला आठवतं, अगोदरच पत्र पाठवले जायचे की या या दिवशी आपल्या गावची यात्रा आहे, त्या दिवशी तुम्हाला सर्वांनी यायचं आहे. आणि त्यावेळेस जे बाहेर लोक गावला लोक होते त्यावेळेस सगळे लोक येत होते यात्रेनिमित्त आणि आपलं जे कुलदैवत, जे गावाचं ग्रामदैवत आहे त्याचवाला दर्शन करीत होते. तर मला या व्हिडिओमधून आपल्याला सांगायचं एकच आहे की आपण कुठं जरी असले तर वर्षातून एकदा ज्यावेळेस आपलं दैवत असतं, ग्रामदैवत असतं, त्या ग्रामदैवताच्या दर्शनाला आपण अवश्य यायचं असतं, त्याचा मान सन्मान करायचा असतो. कारण आज आपण जरी बाहेरगावी असलो तरी आपल्या याच्या अगोदरच्या ज्या पिढ्या असतात त्या पिढ्यांचा उद्धार किंवा त्या पिढ्यांना मदत ही त्या ग्रामदैवताने केलेली असते. त्या ग्रामदैवतामध्ये देवी असो, दैवत असो, म्हणजे म्हसोबा असो, मांगीर बाबा असो, कोणता दैवत असू द्या, पण ह्या देवांनी त्यावेळेस आपल्या पूर्वजांना मदत केलेली असते, त्यांनी त्यांची सेवा केलेली असते. आणि आज आपण कामानिमित्त गावाच्या बाहेर जरी असलो, भले आपले दुसऱ्या शहरामध्ये आपले स्वतःचे घर जरी असले, पण ग्रामदैवत ते आपले ग्रामदैवतच असतात. ग्रामदैवताचं ज्यावेळेस आपण मान सन्मान करतो, त्यांच्या यात्रा उत्सवाला वर्षातून एकदाच यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस येतो आपण त्यावेळेस बघा आपल्या बऱ्याचशा अडचणी या सुटलेल्या असतात. त्याच्यामुळं सर्वांनी एक लक्षात घ्या का इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला वर्षभरामध्ये समजा यात्रेला जरी नाही जमलं, यात्रा कोणाची दिवाळीच्या वेळेस असेल, कोणाची होऊन गेली असेल, पण चैत्र महिना सुरू झाला ना, मराठी नववर्ष आपलं सुरू झालं एकदा का हे चैत्र नववर्ष धरायचं आणि वर्षातून एकदा आपलं ग्रामदैवताचा मान सन्मान करायचा, त्यांना हार नारळ खडीसाखर नैवेद्य, भाजी भाकरीचा नैवेद्य जरी तुम्ही ठेवला तरी ते त्याच्यावर खुश होता. आपल्या बांधावर म्हसोबाचं दैवत असतं, शेतामध्ये म्हसोबा असतो किंवा मावलाय असता, यांचा आखाडाच्या महिन्यात मान दिला जातो. पण तुम्ही चैत्र महिन्यापासून सुरुवात करा. या चैत्र महिन्यापासून तुम्ही कधी पण एकदा वर्षभरात त्यांचा मान सन्मान करत जा आणि तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होतो हे तुम्ही स्वतः अनुभवा. कारण हे अनुभवाचे बोल आहेत. आपण बघा गाव सोडून जात असतो आपण, पण ते देवांची श्रद्धा आपल्या मनात पण असते आणि ते दैवत शेवटी कुठंतरी आपल्या घरात कुणी जर नसन मागं करणार, काही काही कुटुंब फक्त पूर्णचे पूर्ण घर शहरामध्ये कामानिमित्त गेलेलं असतं, पण गावाकडं त्यांची शेती असती किंवा एखादा प्लॉट असतो कोणाचा तरी. मग ह्या गोष्टीमध्ये तिथं ज्या भागात त्या बांधावर किंवा त्या ग्रामीण भागात जे दैवत असतात ते दैवत भुकेले असतात, ते आपली वाट बघत असतात. शेवटी ते राखणदार असते आपलीवाली, आपली रक्षा करीत असतात. म्हणून बघा पूर्वी काही जर साथीचे रोग आले किंवा काही आज बी जर काही मुलांच्या अंगावर कांजण्या उठत असन काही, तर जे ग्रामदैवत आहे, लक्ष्मी आई आहे आपली समजा म्हसोबाई, यांना काहीतरी कोंबडं लोक कोणी एक नारळ वाहत होतं, कोणी बोकड कापीत होतं. हे गोष्टी नवसाच्या गोष्टी आज बी बऱ्याच ग्रामीण भागात चालू आहे. आज जरी आपण विज्ञान किती जरी पुढं जरी गेलं असलं, अंधश्रद्धा कोणी मानित असन, पण हे जे ग्रामदैवत आहे हे आज बी खूप पॉवरफुल आहे आणि याची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. तर हा मुद्दा तुम्हाला आता समजलाच असन. वर्षभरामध्ये आपण कधी पण एकदा येऊन आपल्या ह्या ग्रामदैवताचा मान सन्मान करायचा आहे, ही गोष्ट अवश्य लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आपली कुलदैवत आता 3.5 शक्तिपीठामधली कोणाची सप्तशृंगी देवी असन, कोणाची तुळजापूर असन, कोणाची माहूरची रेणुका असन, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असन, तसंच कुलदैवत म्हणून जेजुरीचे खंडोबा असतील किंवा कोणाचे ज्योतिबा पण आहे कोल्हापूरचे, किंवा याच्या पण पलीकडं काही बाहेरच्या राज्यात पण काही लोकांच्या कुलदैवत आहेत. तर जसं मागाशी मी सांगितलं त्याचप्रमाणे आपण मराठी महिना चैत्र महिना आपला एकदा लागला का त्याच्यानंतर आपण सुरुवात करायची आणि आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदैवतेचं दर्शन घेऊन यायचं. कुलदैवताचं म्हणजे आपण जर दर्शन जर घेतलं तर त्याचासुद्धा आपल्याला खूप मोठा अनुभव येतो. आपल्या अशा काही ग्रामीण भागातल्या पिढ्या आहे का त्यांचे वर्षानुवर्षे गेले, 20-20 30-30 वर्ष झाले, पण आपल्या कुलदैवताला कधी गेलेले नाही. आणि ज्यावेळेस कुलदैवताचं दर्शन करून येतात त्यावेळेस त्यांचे आपाप घरातले लग्न कार्य असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, ह्या गोष्टी सुटायला सुरुवात होतात. म्हणजे हे प्रश्न मार्गी लागतात. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय हे कळणार नाही. आज मी व्हिडिओमध्ये जरी सांगितलंय तुम्हाला, पण हे स्वतः मी अनुभव आम्ही घेतलेले म्हणून आज तुम्हाला सांगतोय. ज्यावेळेस कुणी आपल्याकडं म्हणजे ज्यावेळेस बघा कोणाचे वैयक्तिक अडचणी बघायला येतात त्यावेळेस प्रकर्षानं जाणवतं की ते लोक कुलदैवताचा मान सन्मानच करीत नाही. तर कुलदैवताचा ज्यावेळेस आपण मान सन्मान केला जातो, म्हणजे बघा मी मागं पण बोललो होतो, भगत जे लोक असं समजा मी बाहेरचं बघतो, जे भगत लोक फक्त अंगारा धुपारा आणि हातात दुरी घालून देणे किंवा अंगात येऊन घुमणे या गोष्टी नाही आहे. ज्या माणसाच्या कुलदैवत असतं, ज्याच्या त्या आर्थिक अडचणी नेमकी सुरुवात कुठून होती, त्याच्या मुळाशी ह्या गोष्टी जर गेलो आपण तर मुळाशी गेल्यानंतर ह्याच गोष्टी लयवत येतं की आपले जे कुलदैवत राहते तिची सेवा आपल्याकडून कधीच होत नाही. आणि यांची जेव्हा सेवा होती त्यावेळेस आपोआप आपल्या घरातल्या अडीअडचणी सुटायला मार्गी लागतात. घरातले लग्न कार्य थांबले असेल तर लग्न कार्य व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर आर्थिक अडचणी किंवा प्रमोशन थांबला असेल ह्या गोष्टी म्हणजे जसं कुलदैवत ग्रामदैवत, मी जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय कुलदैवत आणि ग्रामदैवत दोन वेगवेगळे दैवत आहे, पण खूप महत्त्वाचे आहे. दोघांचा बी वर्षातून एकदा का होईना मान सन्मान झाला पाहिजे. वर्षातून तुमचं नाही झालं तर कमीत कमी तुम्ही 2 वर्षातून का होईना, खूपच बाहेर असन तुम्हाला घरी यायलाच जमत नाही, पण 2 वर्षातून का होईना तुम्ही या दैवतांची सेवा करा. बघा तुम्हाला पटतंय का? तुमच्या जुन्या पिढीतले जे लोक असतील घरामध्ये किंवा तुमचे वडील आजोबा त्यांना तुम्ही या गोष्टी विचारा का ग्रामदैवताचा मान सन्मान आपण का बरं करतो, काय अडीअडचणी येतात किंवा कुलदैवताला आपण का बरं जातो, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि ह्या दोन प्रकर्षाने ह्या दोन गोष्टी तुम्ही वर्षाच्या वर्षाला करायला सुरुवात करा. तुमच्या घरातले ऑटोमॅटिक 60 ते 70% तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, 60 ते 70% प्रॉब्लेम तुमचे सुटलेले असणार आहे. काही न करता फक्त तुमची ग्रामदैवताची सेवा करा त्याच्या वर्षातून एकदा आणि कुलदैवताला एक वर्षातून जात जा. आणि ज्यांची जमीन वगैरे काही असेल तर बांधावरचे देव असतात, त्या बांधावरच्या देवांना पण तुम्ही वर्षातून एकदा त्यांना, नाही तुम्हाला जमत तुम्ही बाहेर गावाला आहे तर वर्षातून एकदा का होईना तुम्ही त्यांना शेंदूर लावा, झेंडा लावा, नैवेद्य करा. आणि जे समजा तिथे राहतच असेल तर त्यांनी दर आमुष्याला त्या ग्रामदैवताची सेवा करायला काय सेंद्रिय दैवत जेवढे असेल तुमच्या बांधावर त्यांना सगळ्यांना आमुष्याला नैवेद्य, भाजी भाकरीचा नैवेद्य तुम्ही देऊ शकता आणि त्यांची सेवा करू शकता. याच्यामुळे तुमचं पीक पण चांगलं येईन. कुठं सायपन कोणाचे फुटत असन, इलेक्ट्रिकल वायर तुटत असन, मोटर जळत असन, ह्या गोष्टी 100% थांबतील तुमच्यावाल्या. चॅलेंज येऊन सांगतो, जर कोणाला या जर अडचणी येत असेल ना का पीक पिकत नाही आणि मोटर जळता, इलेक्ट्रिकल सायपन फुटता, कायम लिकेज राहता, तर आपल्या बांधावरची जी दैवत आहे विशेषतः म्हसोबा देवाचा मान सन्मान दर आमोशाला करायला सुरुवात करा. याच्यामुळे तुमचे भरपूर प्रश्न सुटतील. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल पण सर्वांनी अवश्य ऐका आणि इतरांना पण पाठवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कोणाला जर वैयक्तिक अडचणीसाठी जर काही विचारायचं असेल तर 8421155849 या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करा, आपली समस्या टाका, तुम्हाला उत्तर मी वेळेनुसार पाठवेल, एकदम निशुल्क, कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. तर परत एकदा सर्वांना विनंती का हा व्हिडिओ अवश्य पहा. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.